असं पकड. वरची लाईन नाही ड्रॉ केली. हाय कर. मेहंदी काढली? वा, व्हेरी नाईस. हळद आहे. दाखव. कोणी काढली? रस्त्यावरती. अच्छा, मस्त काढली. पैसे देऊन ना? मस्त काढली.
हॅलो एव्हरीवन, मी Kshitija, Art With Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे वीकेंड, तर वीकेंडचे माझे ड्रॉइंगक्लासेस असतात. अन्वी आली होती माझ्या ड्रॉइंग क्लासला आणि ती ड्रॉइंग छान काढत होती. तर तिला मी इथे हाऊस आणि एक डॉल दिलेली काढायला. तिने छान ड्राफ्ट केला आणि त्याला neat and cleanly drawing colouring केलं. खूप एक्सायटेड असते ती ड्रॉइंग करायला आणि फोटो काढायला नंतर माझ्यासोबत. तर अशा प्रकारे आम्ही फोटो काढला. नंतर मी ब्रेकफास्ट केला. आईने पोहे केलेले, मग मी पोहे खाऊन ऑफिसला गेले, कारण की माझं ऑफिस होतं, तर मी ऑफिसला गेले.
आले. आता मी निघते ऑफिसमधून. माझं ऑफिसचं काम झालेलं आहे आणि अमित आलेले आहेत मला घ्यायला आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला. तर चला आपण निघूया.
इकडे आम्ही आलो होतो एका शॉपमध्ये, तर आम्हाला घ्यायचे होते ॲक्च्युली स्वेटर घ्यायचे होते. तर अमित बघत होते की कोणते स्वेटर चांगले आहेत वगैरे. तर आम्ही एक एक चेक करत होतो, तर मी सुद्धा एक एक ट्रायल करून बघत होते कोणते चांगला वाटतो आहे ते. तर असं आम्ही इथे टाईमपास केला आणि फायनली एक स्वेटर घेतला, 2-4 स्वेटर घेतले आणि आम्ही इथून निघालो. स्वेटर ट्राय करत होते बाहेर फिरायला जाण्यासाठी, तर बघत होते घालून कसं वाटतं आहे. तर त्याचं जे कॅपचं जे हे आहे, फेदर आहे, ते मला अजिबात आवडत नव्हतं. तर नंतर आम्ही येता येता थोडंसं पाणीपुरी वगैरे खाल्लं, कारण की खूप भूक लागलेली ऑफिसवरून येताना. तर इथे आम्ही थोडी पाणीपुरी खाल्ली. मी, अमित आणि अर्णा होतो. तर इथे आम्ही पाणीपुरी खाऊन नंतर आम्ही घरी निघून गेलो.
तर आता मी घरी आले. तर कारण की येता येता आम्ही शॉपिंग करायला गेलेलो. शॉपिंगमध्ये आम्ही स्वेटर घेतलेत, कारण की आता थंडी चालू झालेली आहे, तर मला स्वेटर घ्यायचे होते. तर आम्ही स्वेटर वगैरे घेतलेत, हँडग्लोव्स वगैरे पण घेतले होते. तर मुलीसाठी पण नव्हते स्वेटर, तर तिच्यासाठी पण घेतले. आणि त्याच्यानंतर आम्ही पाणीपुरी खायला गेलो. त्याच्यामुळे आता मला काही भूक नाही, पण येस तोपर्यंत आईने जेवण करून ठेवलं होतं. आता आम्ही जेवू आणि तर आजचा दिवस इथेच संपलेला आहे आणि खूप छान गेला वीकेंड. तर पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.